1 मार्च पासून शनिदेवाला सुट्या तेलाची ॲलर्जी, भाविकांना ब्रँडेड तेलानेच करावा लागेल अभिषेक. शनिशिंगणापुरात शनिदेवाच्या शिळेची झीज रोखण्यासाठी येत्या 1 मार्चपासून चौथऱ्यावरील तेलाभिषेकासाठी ब्रँडेड कंपनीचं खाद्यतेल भाविकांना शनिमूर्तीवर अर्पण करता येणार आहे. तसा निर्णय शनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ न्यास बैठकीत आणि शनिशिंगणापूरच्या ग्रामसभेतही घेण्यात आला. त्यामुळं शनिशिंगणापुरातील भेसळीच्या तेलाला प्रतिबंध बसणार आहे. शिंगणापुरात चौथऱ्यावर जाऊन शनिदेवाच्या मूर्तीवर तेलाभिषेक करण्याची परंपरा आहे. मात्र तेलातील भेसळीमुळे शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज होत असल्यानं देवस्थानकडून हा निर्णय घेण्यात आलाय. 1 मार्चपासून फक्त ब्रँडेड कंपनीचेच म्हणजे भारतीय अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणानं मान्यता दिलेल्या तेलाचाच स्वीकार तेलाभिषेक व शनिदेवास अर्पण करण्यासाठी देवस्थानकडून केला जाणार आहे. भाविकांनी आणलेल्या तेलाची शंका आल्यास असे तेल स्वीकारले जाणार नाही किंवा ते तेल भारतीय अन्न सुरक्षा प्राधिकरणाकडे तपासणीसाठी पाठवलं जाणार आहे. तपासणीसाठी पाठवलेल्या तेलात जर दोष आढळला तर त्यास देवस्थान जबाबदार राहणार नाही, असं देवस्थानकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.
नमस्कार. 1 मार्च 2025 पासून आपण या केमिकलच्या तेलाचा न वापर करता खाद्यतेल मूर्तीवरती चढावं हे शनेश्वर देवस्थान ट्रस्टने निर्णय घेतलेला आहे. नमस्कार. एक जे केमिकलचं तेल आहे ते न चढवता आपण खाद्यतेलाचा वापर करावा हे शनेश्वर देवस्थान ट्रस्टने निर्णय घेतलेला आहे. आपण शनिदेवाच्या मूर्तीवरती जे आपलं खाण्याचं तेल आहे तेच यूज करावं. नाही नाही.
आम्ही सोने येथील रहिवासी असून श्री शनेश्वर देवस्थानचे कमिटी यांनी 1 तारखेपासून तेलबदल निर्णय घेतलेला आहे. तरी शनेश्वर देवस्थानने 1 तारखेपासून बोले ब्रँडेड कंपनीचं तेल वापरण्यात यावं. त्यामुळं साध्या तेलामुळं शनिदेवाची झीज होते. सर्व सर्व देवस्थानच्या कर्मचारी वृंदांनी आणि विश्वस्तांनी तेल हे ओरिजिनलच ठेवलं पाहिजे ब्रँडेड कंपनीचं, हे ठरवलेलं आहे. तरी 1 तारखेपासून सर्वांनी दुकानदारांनी ओरिजिनल तेलाचा वापर करावा. धन्यवाद.